हाय, नमस्कार. तर तुम्हाला मी एक छानशी एक गोष्ट दाखवणार आहे. तुम्हाला जर पटलं तर लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर पण करा आणि कशा प्रकारे आपली फसवणूक केली जाते याकडे पण लक्ष द्या. तर मी आणलं होतं, माझ्याकडे ही व्हीम बारची ही एक लिक्विडची बॉटल होती. तर मी किती रुपयाला आणली होती हे पण बघू शकता तुम्ही. फिफ्टी फिफ्टी फाय रुपीज या म्हणजे पंचावन्न रुपयाला मी ही बाटली आणली होती. तर व्हीम बार ही लिक्विड आहे भांड्याचं. तर हे मी पहिलं आणलं होतं आणि संपलं होतं. त्यानंतर मी मला असं वाटलं की चायला ही लवकरच बाटली संपली आहे, तर त्यापेक्षा म्हटलं आपण एक आयडिया करूया. तर मग मी ह्या दोन कॅ कॅरीबॅगमधलं लिक्विड आणलं होतं विम बारचे, सेम टू सेम. आणि त्याची प्राईज होती, प्राईज आहे पंधरा रुपये. म्हणजे असं मी दोन पॉकेट आणले होते पंधरा पंधरा रुपयाचे. तर मग मी ह्या खालीवाल्या खाली झालेल्या बाटलीमध्ये मी लिक्विड टाकून दिलं होतं. आणि तुम्ही बघू शकता ही एवढी बाटली भरलेली ह्या दोन पंधरा पंधरा रुपयाच्या म्हणजे तीस रुपयाच्या याच्यामध्ये ही बाटली भरलेली आहे. तर अशा प्रकारे फसवणूक केली जाते आपली. तर म्हणजे ही बाटली आणली होती पंचावन्न रुपयाला आणि ह्या हे दोन पण मी तीस रुपयाला आणलं. म्हणजे बघा किती फरक पडलेला आहे. तर तुम्ही पण नाही का असंच करा, बाटली विकत आणू नका. वीस रुपये तुमचे वाचतात, म्हणजे वीस रुपये म्हणता म्हणता पंचवीस रुपये तुमचे वाचतात. म्हणजे हे तीस रुपयाला पडलेलं आहे मला आणि हे पंचावन्न रुपयाला. म्हणजे तुम्हाला कोणता फरक पडला हे मला कमेंट करून सांगा. तर तुमच्या ताई अक्का यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघून घ्या विम बार.